नमस्कार, माझे नाव निकिता संतोष गायकवाड, इयत्ता 5वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळीतर्फे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. बालमित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. महाराष्ट्र राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत. त्यांची नावे कशी बरे लक्षात ठेवायची? यासाठी एक सोपी पद्धत आहे. ती पद्धत मी आणि माझे वर्गमित्र सांगणार आहोत. काय आहे बरं ही पद्धत? ते आहे एक वाक्य. ते वाक्य असं आहे, अगं कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. या एका वाक्यामध्ये आपल्या 36 जिल्ह्यांची नावं सामावलेली आहेत. ती कशी? चला पाहूया. पहिले अक्षर अ, अमरावती, अकोला, अहिल्यानगर, जुने नाव औरंगाबाद, नवे नाव संभाजीनगर. या पुढील जिल्ह्यांची नावे सांगत आहे माझे वर्गमित्र.
अक्षर ग, ग म्हणजे गडचिरोली, गोंदिया.
तिसरे अक्षर क, क म्हणजे कोल्हापूर.
चौथे अक्षर म, मुंबई शहर, मुंबई उपनगर.
पाचवे अक्षर ल, ल म्हणजे लातूर. सहावे अक्षर उ, उ म्हणजे जुने नाव उस्मानाबाद, नवे नाव धाराशिव.
सातवे अक्षर ठ, ठ म्हणजे ठाणे.
आठवे अक्षर पा, पा म्हणजे पालघर, परभणी व पुणे.
नववे अक्षर य, य म्हणजे यवतमाळ.
दहावे अक्षर धू, धू म्हणजे धुळे. 11वे अक्षर र, र म्हणजे रत्नागिरी, रायगड. 12वे अक्षर स, स म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग.
13वे अक्षर भ, भ म्हणजे भंडारा.
14वे अक्षर ज, ज म्हणजे जळगाव, जालना.
15वे अक्षर च, च म्हणजे चंद्रपूर.
16वे अक्षर हा, हा म्हणजे हिंगोली.
17वे अक्षर ब, ब म्हणजे बीड, बुलढाणा.
18वे अक्षर न, नांदेड, नागपूर, नाशिक, नंदुरबार. 19वे अक्षर व, व म्हणजे वर्धा, वाशिम.
तर बालमित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची नावे कशी लक्षात ठेवायची हे आपण आताच पाहिले. जर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.